नमस्कार मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघायला आलात म्हणजे नक्कीच तुम्हाला सुद्धा ऑनलाईन पद्धतीने पैसे कमवायचे असतील, तुम्हाला सुद्धा तुमचा एक डिजिटल बिझनेस चालू करायचा असेल. तुम्ही आजूबाजू बघत असाल की लोक ऑनलाईन पद्धतीने पैसा कमवून त्यांच्या स्वतःचं घर, गाडी घेऊन स्वतःला एक चांगली लाईफ सुद्धा देत आहेत. मग तुम्ही सुद्धा हे गोष्ट करू शकता, बरोबर? फक्त तुम्हाला तुमच्यावर विश्वास असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशी माहिती देणार आहे ज्या माहितीचा वापर करून तुम्ही स्वतःचा तुमचा डिजिटल बिझनेस चालू करू शकतात. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला स्वतःला लोकांपुढे घेऊन जाऊ शकतात आणि तुम्ही सुद्धा चांगले पैसे कमवू शकतात, स्वतःचं घर घेऊ शकतात, गाडी घेऊ शकतात आणि चांगलं फिरू सुद्धा शकतात. म्हणजे तुम्ही पूर्णपणे आनंदी राहू शकता. आता जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप काही बिझनेस आयडिया देणार आहे. त्या बिझनेस आयडियाचा वापर करून तुम्ही तुम्हाला स्वतःला चांगल्या पद्धतीने एक नवीन बिझनेसमॅन म्हणून बघू शकता काही दिवसामध्ये आणि त्यासोबतच तुम्ही चांगले पैसे सुद्धा कमवू शकता. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिली बिझनेस आयडिया आहे कॉन्टेंट क्रिएशन. कॉन्टेंट क्रिएशन ही सगळ्यात सोपी बिझनेस आयडिया आहे. जे काही तुम्ही मला व्हिडिओमध्ये बघतायत ना, हे तुम्हाला सुद्धा करायचं आहे. पण आता मी जे काही व्हिडिओ बनवतो तेच व्हिडिओ तुम्हाला बनवायचे का? बिलकुल नाही. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही कोणत्या सब्जेक्टमध्ये किंवा कोणत्या विषयामध्ये हुशार आहात. आता प्रत्येकाला प्रॉब्लेम काय असतो की सर मला काय माहिती मी कोणत्या विषयात हुशार आहे. तुम्हाला काय करायचंय, कोणत्याही टॉपिकवर तुम्हाला स्वतःला बोलायचंय, तुम्हाला स्वतःला लोकांपुढे घेऊन जायचं. एक छोटासा टॉपिक पकडायचा आणि त्यावर काम करायचं. आज जर तुम्ही बघितलं तर युट्यूबला तुम्ही भरपूर सारे लोक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बनवत आहेत. यामध्ये मेजरली तीन कॅटेगरी असतात, एक एंटरटेनमेंट, एक इन्फोटेनमेंट आणि एक पूर्णपणे एज्युकेशनल, बरोबर? जसं आता मी तुम्हाला सांगतोय म्हणजे मी तुम्हाला शिकवतोय, बरोबर? काय करतोय, तुम्हाला माहिती देतोय, इन्फॉर्मेशन देतोय किंवा मी तुम्हाला एज्युकेशन करतोय. मग माझं जे चॅनल आहे किंवा माझा जो विषय आहे तो काय, एज्युकेशन, बरोबर? आता एंटरटेनमेंट काय असतं, एंटरटेनमेंट मध्ये तुम्ही बघू शकता प्रँक व्हिडिओ असतात किंवा सॉंग्स असतात, कोणी कॉमेडी व्हिडिओ करतात किंवा जस्ट एंटरटेनमेंट. आपण जेव्हा गोष्टी बघतो, आनंदात राहतो, एन्जॉय करतो, हसतो, अशा सगळ्या गोष्टी ह्या एंटरटेनमेंट मध्ये येतात. जसं मी एज्युकेशन माझं म्हटलं, बरोबर? म्हणजे एज्युकेशन मध्ये तुम्ही काही लोक ऑनलाईन पद्धतीने शिकवलं, सोपा भाषेत जर म्हटलं ना तर आपण एखादी गोष्ट शिकवतोय त्याला एज्युकेशनल कॉन्टेंट म्हणतात. आणि तिसरं राहिलं इन्फॉर्मेशन कॉन्टेंट. आता इन्फॉर्मेशन मध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर इन्फॉर्मेशन मध्ये कोणतं, जे काही कुकिंगचे चॅनल असतील किंवा एखादा लॅपटॉप कसा सुधारायचा, विंडोज कसं अपडेट करायचं, एक्सेल कसं वापरायचं, हे सगळ्या गोष्टी ह्या इन्फॉर्मेशन मध्ये येतात, बरोबर? म्हणजे ते काय करतात, आपल्याला कोणत्या तरी गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, सिम्पल. आता तुम्हाला बिर्याणी बनवायची आहे, पण तुम्हाला असं वाटतं की नाही आपल्याला एकदम भारी हैदराबादी बिर्याणी बनवायची. हैदराबादी बिर्याणीचा विषय आला तर मग आता हैदराबादी बिर्याणी आपल्याला कसं जमणार आहे, आपण काय करतो, युट्यूबला जाऊन बघतो. युट्यूबवर आपल्याला स्टेप बाय स्टेप बघायला मिळते की हैदराबादी बिर्याणी कशा पद्धतीने आपण बनवू शकतो, बरोबर? हे झालं आपलं एक इन्फॉर्मेशनल व्हिडिओ. म्हणजे तीन कॅटेगरी असतात. एक काय असते एंटरटेनमेंट, दुसरी इन्फॉर्मेशन आणि तिसरी एज्युकेशनल. तुम्हाला ह्या तीन कॅटेगरीमध्ये प्रॉपरली समजून घ्यायचं आहे की माझा विषय कोणता असेल, मी कोणत्या विषयात कॉन्टेंट बनवणार आहे आणि तुम्हाला स्वतःला कॉन्टेंट बनवायचं आहे. आता याच्यावर डिटेल इन्फॉर्मेशन आणि स्पेसिफिक यामध्ये कोणकोणते व्हिडिओ बनवले जातील यासाठी तुम्ही काय करा, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपण यावर पुढचा व्हिडिओ आणूया आणि डिटेलमध्ये तुम्हाला समजवायचा मी प्रयत्न करेन की तुम्ही कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे. ठीक आहे, हे झालं आपलं कॉन्टेंट क्रिएशन. एकदम सोपं आहे. इंस्टाग्राम आणि युट्यूबला तुम्हाला कॉन्टेंट बनवायचंय आणि तुमची ब्रँडिंग लोकांपुढे घेऊन जायची, त्यातनं अर्निंग कशी करायची या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला नंतर सांगेन. दुसरी बिझनेस आयडिया येते डिजिटल कोचिंग. हे सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. डिजिटल कोचिंग म्हणजे काय, तुमच्याकडे कसलं तरी ज्ञान असेल, बरोबर, तुम्हाला कसलं तरी नॉलेज असेल, तुम्हाला माहिती असेल की ह्या गोष्टी मी लोकांना शिकवू शकतो, बरोबर. जसं मी डिजिटल मार्केटिंग शिकवतो, Online Business शिकवतो, हे माझ्याकडे ज्ञान आहे. मी ऑनलाईन पद्धतीने कोर्स विकतो किंवा माझे वेबिनार घेतो आणि याच्या थ्रू मी लोकांना शिकवतो आणि त्या बदल्यात मी लोकांकडनं काय करतो, पैसे घेतो. सिंपल. हेच तुम्हाला करायचं की ऑनलाईन पद्धतीने लोकांना शिकवायचंय. आता फक्त तुम्ही हे शिकू शकतात का, इथे तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे, बरोबर. तुम्ही फक्त काय डिजिटल मार्केटिंग आणि ह्या गोष्टी शिकवणार आहेत, बिलकुल नाही. तुमच्याकडे असलेलं जे काही स्किल असेल, समजा तुम्ही एक सिंपल उदाहरण घेतलं की फिट कसं राहायचं, घरी बसून तुम्ही फिट कसं राहू शकता याच्यावर तुम्ही शिकू शकता, बरोबर. त्यानंतर तुम्ही घरी बसून सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही एक लेडीज असेल, लेडीज काय शिकू शकते की तुम्ही 5 रेसिपी अशा 5 रेसिपी कशा बनवणार ज्या घरातल्या सगळ्यांना आवडतील, अशा काहीतरी गोष्टी तुम्ही शिकू शकता. त्यानंतर तुम्ही ब्रेकफास्ट कसा बनवायचा फास्ट हे तुम्ही शिकू शकता. म्हणजे तुमच्याकडे जे काही नॉलेज असेल ते नॉलेज तुम्ही लोकांना देऊ शकता. तुम्हाला गणित येत असेल तुम्ही गणित शिकवा, तुम्हाला बायो येत असेल बायो शिकवा, तुम्हाला काही येत असेल त्या गोष्टीचा फायदा होतोय. म्हणजे सिंपल अशा गोष्टी शिकवायच्या ज्या गोष्टींचा लोकांना फायदा होईल आणि लोक पैसे सुद्धा द्यायला तयार असतील, अशा गोष्टी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने शिकवायच्या. मग त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, ते वेबिनार थ्रू शिकू शकतात किंवा स्वतःचा तुम्ही कोर्स बनवू शकता. या 2-3 गोष्टी आहेत त्याच्या थ्रू तुम्ही लोकांपर्यंत ते पोहोचू शकता, त्यांना शिकवू शकता आणि त्याबद्दल त्यांच्याकडनं पैसे घेऊ शकता. हे सिंपल उदाहरण झालं की डिजिटल कोचिंग. आता आपल्याला तिसऱ्या नंबरच्या बिझनेस आयडियावर जायचंय. काय तर आपल्याला फ्रीलान्सिंग करायचंय. आता फ्रीलान्सिंग हा एक मोठा शब्द वाटतो, सगळ्यांना वाटतं अरे हे कसं पॉसिबल आहे. तर तुम्हाला सिंपल फंडा सांगतो. सुरुवातीला फ्रीलान्सिंग करायचं असेल तर तुम्हाला एक चांगलं स्किल शिकून घ्यावं लागेल. तर फ्रीलान्सिंग मध्ये पण विविध प्रकारचे वेगवेगळ्या स्किल्स येतात. यामध्ये जर तुम्ही बघितलं, डिजिटल मध्ये जर बघितलं तर तुम्ही video editing, website designing, graphic designing, त्यानंतर ad management, social media management, lead generation, अशा विविध प्रकारचे स्किल्स आहेत. त्याच्यातलं एक स्किल पकडायचं, ते स्किल शिकायचं आणि त्या बदल्यात तुम्ही लोकांना सर्व्हिस द्यायची. सिंपल आहे. मी व्हिडिओ बनवतो, बरोबर? माझे व्हिडिओ एडिट करण्यासाठी मला कोणीतरी हवंय. मग तुम्ही जर व्हिडिओ एडिटिंग तुम्ही शिकलात तर तुम्हाला मी माझे व्हिडिओ देईल आणि तुम्हाला म्हणेल की बाबा एडिट करून दे. आता तुम्ही घरी बसून तुमच्या लॅपटॉपवर जरी एडिट केले तरी मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी त्या बदल्यात तुम्हाला पैसे देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला कोणाकडे नोकरी करायची गरज नाहीये, तुम्हाला फक्त माझ्यासारख्या लोकांना शोधायचंय, बरोबर? पहिल्यांदा स्किल शिकायचंय, दुसऱ्यांदा माझ्यासारख्या लोकांना शोधायचंय, त्यांचे व्हिडिओ एडिटिंग किंवा त्यांच्या ज्या काही डिजिटल मार्केटिंगच्या सर्व्हिसेस असतील त्या तुम्हाला सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या. चांगल्या प्रकारे जर तुम्ही डिजिटल सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या तर त्याबद्दल तुम्हाला चांगले पैसे सुद्धा मिळतील. हे सिंपल फ्रीलान्सिंगचं उदाहरण आहे. लोक खूप कॉम्प्लिकेटेड करतात. लोकांना असं वाटतं की फ्रीलान्सिंग म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जायचं, त्या ठिकाणी सर्व्हिसेस घ्यायच्या. सिंपल आहे. तुम्ही लोकांना तुमचे जे काही अशा पद्धती तुमच्या जे सर्व्हिस असतील त्या रिलेटेड लोकांना शोधा, त्या लोकांना तुम्ही कनेक्ट करा, त्यांना म्हणा की मी तुम्हाला ही सर्व्हिस देतो, त्या बदल्यात तुम्ही मला पैसे द्या. ते शोधण्यासाठी तुम्ही युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याचा वापर करू शकता. इझी आहे आणि इझी पद्धतीने तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट करू शकता आणि इझिली त्यांच्याकडनं पैसे घेऊ शकता. फक्त तुमची सर्व्हिस ही बेस्ट असायला हवं, त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित ते स्किल शिकावं लागेल आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करावं लागेल. याच्यावर सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ आणणार आहोत. पूर्णपणे फ्रेश व्हिडिओ असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघायचं आणि समजून घ्यायचं की कशा पद्धतीने तुम्ही तुमची स्वतःची फ्रीलान्सिंग करू शकता. तर या तीन बिझनेस आयडिया झाल्या. या तीन बिझनेस आयडियाचा वापर करून तुम्ही डिजिटल बिझनेस चालू करू शकता. एकदम सोपं आहे, इझी आहे. आजच तुम्ही या गोष्टींमध्ये तयारी करा, म्हणजे तुम्हाला स्वतःला टाका आणि लवकरात लवकर तुम्हाला स्वतःला चांगल्या पैसे कमवण्यासाठी तयार करा. आता ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती भेटलीच आहे. डिटेलमध्ये जर तुम्हाला इन्फॉर्मेशन बघायची असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्या विषयावर व्हिडिओ नक्कीच आणू. प्रॅक्टिकल शून्यापासून कशी सुरुवात करू शकतो, अकाउंट कसं क्रिएट करायचं, लोकांना कसं अप्रोच करायचं, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल कमेंटमध्ये लगेच सांगायचंय, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि इथून पुढे जे काही व्हिडिओ येतील त्याला लाईक सुद्धा करायचं, आजचा व्हिडिओ आहे त्याला सुद्धा लाईक करायचंय. धन्यवाद.